हाय सगळ्यांना, क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. आणि कसे आहात सगळे? आशा करते सगळे मस्त आणि मजेतच असणार आणि मी सुद्धा मस्त आणि मजेतच आहे. तर अ, आज आमचे फॅन आम्हाला भेटण्यासाठी आलेले आहेत आणि आम्ही पण अ, त्यांना भेटण्यासाठी चाललेलो आहोत. म्हणजे ते घरी नाही आले, अर्ध्या रस्त्यामध्ये आलेले आहेत आणि आमचं पण काम तिकडंच आहे, त्याच्यामुळे आम्ही अर्ध्या रस्त्यात तिकडंच चाललेलो आहोत.
दुकानाच्या नंतर लागेल नाही तर अचानक नाही. आ, बघा मित्रांनो, आज अ, आपण अ, नामदेव दादा आमचे घर घरातले संबंध आहेत आणि त्यांना भेटायला आम्ही आज आलेलो आहोत तिकडं अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आणि आम्ही या घारगाव या ठिकाणी त्यांना भेटलेलो आहेत आणि त्यांची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो की त्यांना कधी भेटावं कधी भेटावं. आणि ग- रस्त्यामध्ये त्यांनी बऱ्याच अडचणी आल्या, मधमाशा पण आमच्या अंगावर बसल्या, पण आम्ही घाबरलो नाही. म्हणलं आज भेट झालीच पाहिजे, नामदेव दादांची भेट घडलीच पाहिजे. हा, त्याच्यामुळे आम्ही त्यांना भेटायला आलेलो आहे. आता नामदेव दादा, तुम्हाला कसं वाटतं आम्हाला भेटून?
मला भेटून तुम्हाला भेटून एकदम भारी वाटतंय.
मस्त वाटतंय ना?
हा.
आनंद झाला का तुम्हाला आनंद?
आनंद झाला की.
हा, बरं झालं, मला पण तुम्हाला बघून खूप आनंद वाटला, कारण प्रत्यक्षात तुम्हाला आ, बघितलं असं वाटलं साक्षात आम्हाला नामदेव दादा दादा भेटले, भगवान भगवान नामदेव दादा भेटले असं वाटतंय आम्हाला.
हम्म.
तर हाय मित्रांनो, आणि आमचे जे आज आम्हाला फॅन भेटायला येणार होते ते आमचे फॅन आम्हाला भेटायला आलेले आहेत आणि आम्ही त्यांच्याशी अ, त्यांना भेटलो, त्यांच्याशी थोड्या गप्पा गोष्टी केल्या. नंतर आम्ही अ, तीन चार शॉर्ट व्हिडिओ बनवले आणि त्याच्यानंतर आम्ही जेवण करण्यासाठी इथं अ, हॉटेल जगदंबामध्ये आलेलो आहोत बघा. तर आता इथं आम्हाला जेवण वगैरे करायचं आहे आणि जेवण करून परत आम्हाला घरी निघायचं आहे. तर आमच्या आम्हाला फॅन भेटले, खूप छान वाटलं आम्हाला आणि नक्कीच तुम्हाला अ, दाखवते जेवण करताना आम्ही नेमकं काय जेवण करणार आहोत ते. तर चला.
लाइक करिए प्लीज भाई लोग और कमेंट करिए आप लोग कहाँ से हैं। नए बाहर आए, कहाँ आए हैं आज बाहर, कुछ काम है क्या?
हा, ठीक ठीक. काय म्हणते?
अपने गाँव से।
भूक लागली का नाही नामदेव दादा मग?
लागली ना भूक, प्रचंड भूक लागली.
लागली ना? होय.
सर्वांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ कीप न करता पहा आणि लाईक करा, चॅनलला कमेंट करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. आणि आणि चॅनल चांगला जोरात वाढला पाहिजे असं सर्वांनी चॅनलला सपोर्ट करा.
धन्यवाद, धन्यवाद तुमचे, धन्यवाद.
धन्यवाद.
येणारे फॅन हेच आहेत आमचे नामदेव दादा. नामदेव दादा कुठून आलात भेटायला?
मी आलोय पाथर्डीहून आलोय.
बघा, नामदेव दादा पाथर्डीहून आपल्याला भेटण्यासाठी आलेले आहेत आणि नामदेव दादाची ना आपली भेट झालेली आहे. आणि भेट म्हणजे भेट झाल्याच्या नंतर आम्ही थोड्या वेळ गप्पा वगैरे मारल्या आणि आता हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी आले आहोत. आणि हां, त्यांच्या सोबत थोडे शॉर्ट व्हिडिओ बनवले होते.
आणि व्हिडिओ पण बनवला त्यांच्याबरोबर. हां बाबा
चालू आहे ना.
काय काय काय
खा तर.
करणार हो? बरं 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 करा करा, काय करा पण करा नामदेव दादा.
काय
वेल्डिंगचं नाही मग
भेटतं ना, तुम्ही सांगितलं.
ना तुमची तुम्ही ते आम्हाला म्हणलंच नाही काय ना,
पनीर मसाला
दुसऱ्या आयडी खूप
पनीरचं पण घेत नसतं मी. हा
राहू दे, काय नाही.
मला नाही सापडत नामदेव दादा, सापडायचं काही नाही. ऐका, हे मी जे इथे शॉर्ट व्हिडिओ ना, माझे रोज शॉर्ट व्हिडिओ बघतात ना, त्याला बघा मी लाईक केलेले.
हां,
ते व्हिडिओ मध्ये जा, तिथं कमेंट असतात बघा, कमेंट केलेल्या, तिथं माझ्या कमेंटवरच माझा फोटो.
करा जेवण चालू.
आता मोबाईल ठेवून द्यावं लागणार नाही, कारण ज्योती सोनावणे. हा.
शेवभाजी, रोटी, पनीर मसाला आणि या सगळे जेवायला.
या सगळं जेवायला ना जेवा तुम्ही, भूक लागली तुम्हाला. लेफ्टीत काय, लेफ्टीत काय, लेफ्टी लेफ्टी माणसं डेंजर असतात बाबा, खतरनाक कॉमेडी असतात कॉमेडी.
हां मग भाजी हे असे एवढे ब्लॉक कोण होतात अपलोड नाही लवकर, त्यामुळं. आणि आता हे आपले हे जे व्हिडिओ का अपलोड होते उद्या का परशी
हम्म व्हिडिओ अजून एडिट करायचा. एडिट केल्याच्या नंतर उद्या परवा दिवशी अपलोड होईल व्हिडिओ.
व्हिडिओ का
उद्या होईन, उद्या उद्या
मी टाकलं बी, आता घरी जाऊन कमेंट पडल मला.
उद्या व्हिडिओ अपलोड होणार. संध्याकाळी गेल्यावर एडिटिंग करणार, उद्या अपलोड होणार आणि उद्या तुम्ही व्हिडिओ बघायचा.
मला हे असं स्टँड
नामदेव दादा उद्या व्हिडिओ बघायचा.
बरं का नामदेव दादा, उद्या व्हिडिओ बघायचा तुम्ही.
बघ ना ना आणि माझे व्हिडिओ बघू, आज आज बघते म्हणे काय भानगडी एक टाकले म्हणले मला लय आता लय कमेंट येतं मला, कोण आहे नेमकं काय आहे नेमकं?
हम्म हम्म मग काय.
हम्म.
वेल्डिंग मारली.
आणि नामदेव दादाच्या चॅनलला पण सगळ्यांनी सबस्क्राईब करा. नामदेव दादाचा चॅनल पण पुढे गेला पाहिजे, यूट्यूबचा चॅनल. I D काय आहे नामदेव दादा?
नामदेव देवडे,
नामदेव देवडे. पुढं
एक मराठा लाख मराठा.
एक मराठा लाख मराठा ही I D आहे त्यांची. तर सगळ्यांनी त्यांच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
<laughs>
धन्यवाद बोलायला पाहिजे आपल्याला. होय, धन्यवाद.
हम्म. तर हाय मित्रांनो, आमचं जेवण वगैरे आता झालेलं आहे आणि जेवण करून आता आम्ही घरी निघणार आहोत. तर ह्या हॉटेलमध्ये जेवण केलं आहे बघा, हॉटेल हे आहे बघा. या हॉटेलमध्ये आम्ही जेवण केलेलं आहे, हॉटेल जगदंब. आणि खूप छान असं जेवण होतं बघा, एकदम चविष्ट आणि रुचकर. तर तुम्ही सुद्धा हॉटेल जगदंब या हॉटेलला नक्कीच भेट द्या. खूप छान असं हॉटेल आहे बघा, एकदम प्रशस्त ठिकाणी, हवेशीर. इथं गाड्या पार्किंग वगैरे करायला पण जागा आहे बघा, भरपूर अशी जागा आहे. आणि इकडचा परिसर सुद्धा खूप छान असा परिसर आहे बघा. हे बघा हॉटेल जगदंब. तर सगळ्यांनी अवश्य हॉटेल जगदंब या हॉटेलला सर्वांनी भेट द्या आणि इथलं जेवण वगैरे टेस्ट करून बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा.
हॉटेल जगदंबा कशी वाटली तुम्हाला क्वालिटी वगैरे?
एकदम छान वाटली आम्हाला क्वालिटी, एकदम चविष्ट चविष्ट असं जेवण होतं, भाज्या वगैरे एकदम छान होत्या.
आपलं हॉटेल आहे नगर दौंड रोड हायवेला जगदंबा हॉटेल म्हणून आहे.
हां हां हां
ओके,
तर सगळ्यांनी अवश्य हॉटेलला, हॉटेल जगदंब या हॉटेलला सगळ्यांनी भेट द्या.
बाकी मॅडमला विचारा क्वालिटी वगैरे कशी होती.
एकदम छान क्वालिटी होती आणि धन्यवाद बरं का.
चालेल चला.